गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
आईने आयुष्यभर नोकरी करून कष्टानं पंधरा तोळे सोनं जमवलं. मात्र प्रेमात बुडालेल्या मुलीनं कर्जबाजारी प्रियकरासाठी आईचे दागिने प्रियकराला देऊन टाकले. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी प्रियकराला ताब्यात घेतलं. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या प्रियकराला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवताच मुलीनं दिलेलं सोनं विकून पैसे खाण्यापिण्यात उडवल्याची कबुली प्रियकरानं दिली. या प्रकरणी मुलगी आणि प्रियकराविरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. मंगेश विलास पंडित, वय वर्ष एकोणीस, राहणार बेगमपुरा असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. या प्रकरणी अठ्ठावन्न वर्षीय महिलेनं दिलेल्या फिर्यादीनुसार मुलगी आणि एका मुलासह महिला हडको परिसरात राहते. त्या नुकत्याच आरोग्य विभागातून सेवानिवृत्त झाल्या. दरम्यान नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यानं मुलाने आईकडे सोन्याच्या अंगठीची मागणी केली. रक्षाबंधन असल्यानं महिलेनं कपाट उघडलं असता डब्यात ठेवलेलं सोनं आढळून आलं नाही. त्यासोबत ठेवलेला एक लाख पंचावन्न हजार रुपयांची रक्कम देखील लंपास होती. हा संपूर्ण प्रकार बघून महिलेला धक्का बसला. आईनं मुलाला विचारलं असता मुलानं माहीत नसल्याचं सांगितलं. आईनं मुलीला विचारलं तर मुलीनं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र आईला मुलीच्या बोलण्यात गोंधळ आदळला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता मुलीनं सोनं घेतल्याची कबुली दिली. या प्रकरणी दोघांविरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मंगेशनं प्रिय प्रियसीकडे पैशाची मागणी केल्यानंतर तिनं घरातील दागिने आणि पैसे रुमालात बांधले. त्यानंतर रात्रीच्या वेळी बादलीमध्ये पैसे आणि सोनं ठेवून बादलीला दोरी बांधली. प्रियकर मंगेशला घराखाली बोलावून बादली खाली सोडून सगळं सोनं देऊन टाकलं. पोलिसांनी खाक्या दाखवताच प्रियकरानं तोंड उघडलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.